नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकींच्या तोंडावर आयाराम गयारामांचा पोळा फुटला. सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांचा कॅरम शरद पवारांनी एका ट्रिगरमध्ये फोडला. त्यामुळे भाजपसह मित्रपक्ष सैरवैर झाले. आतापर्यंत भाजप विरोधी पक्षांचे नेते फोडण्यात आघाडीवर होता, परंतु आता पवारांनी हवा बदलली आहे. शरद पवारांनी उलटी चाल खेळली आहे. स्वतः नेते फोडायचे नाही, परंतु परिस्थितीच अशी निर्माण करायची की घर बसल्या मासा आपल्या गळाला लागला पाहिजे. याचं ताजं उदाहरण द्यायचं झालं तर हर्षवर्धन पाटलांपेक्षा चांगलं उदाहरण देता येणार नाही. सुरुवातीला अपक्ष, नंतर काँग्रेस, मग भाजप मार्गे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतलेले हर्षवर्धन पाटील हे मुलगी अंकितासह तुतारी फुंकतात. मतदारसंघातील राजकीय गरज पाहता त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत इंदापूरमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करत पवारांच्या पक्षात प्रवेश केला. समरजित घाटगे, रामराजे निंबाळकर, हर्षवर्धन पाटील या पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन शरद पवारांनी एक मात्र ठरवलं, हातचं सोडून पळत्याच्या मागं धावायचं नाही. पश्चिम महाराष्ट्र आपला बालेकिल्ला असताना आधी तो सांभाळावा. तिथे काय एकदा सेटलमेंट झाली की मग उर्वरित महाराष्ट्रात पवार खेळी खेळणार असं सध्या तरी दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसांपासून ठाण मांडून असलेल्या पवारांचं पारडं अजून किती जड होणार हे येणारा काळच सांगू शकेल. शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी राज्यभरातून सत्ताधारी पक्षातून अनेक आमदार, माजी आमदार आणि नेते शरद पवार यांची भेट घेताना दिसतात. शरद पवारही पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघांकडे विशेष लक्ष देताना दिसतात. अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघांमध्येही उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीती आखली जाते. इंदापूरचे माजी आमदार, माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. हर्षवर्धन पाटील यांनी दोन हजार एकोणवीस मध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. इंदापूर विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यानं त्यांनी भाजपात प्रवेश केला होता, पण गेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आता इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे अजित पवार यांच्या पक्षात असल्यानं प्रतिस्पर्धा म्हणून पवार यांच्याकडे हर्षवर्धन पाटील तुल्यबळ उमेदवार ठरू शकतात. इंदापूर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. यामुळे या भागात पूर्वीपासूनच शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. यामुळे इंदापूरमध्ये यावेळी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना होताना दिसेल. गेल्या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांचा अवघ्या तीन ते साडेतीन हजार मतांनी पराभव झाला होता. यामुळे या मतदारसंघात अजित पवार यांचे उमेदवार विरुद्ध शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार यांच्या चुरशीची लढत होताना दिसू शकेल. केवळ समरजित घाटगे आणि हर्षवर्धन पाटील ही दोनच नावं नाहीत, तर येत्या काळात शरद पवार यांना साथ देणाऱ्या मोठ्या नेत्यांची संख्या वाढू शकते असं राजकीय जाणकार आजही सांगतात. याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसात सत्ताधारी पक्षातून विशेषतः अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून आणि भाजपमधून अनेक नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेऊन आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं होतं.
एक म्हणजे अजित पवार यांच्या सोबतचे माढ्याचे विद्यमान आमदार बबन शिंदे यांनी शरद पवार यांची काही दिवसांपूर्वीच भेट घेतली होती. ते शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दुसरं नाव येतं ते म्हणजे जुन्नरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी सुद्धा पवारांची भेट घेतलेली होती. तिसरं नाव येतं भोसरी विधानसभेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. नंबर चार, वाई विधानसभेतून दोन हजार एकोणवीस मध्ये भाजपकडून निवडणूक लढवलेले मदन भोसले यांनीही शरद पवार यांच्याकडे निवडणूक लढवण्यासाठी आता फिल्डिंग लाव-, लावली असल्याचं चित्र दिसून येत आहे आणि त्यामुळेच पुढे जाऊन प्रवेश होऊ शकतो. पाचवं नाव येतं ते म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनीही शरद पवार यांची भेट घेतली होती. मंगळवेढ्यात आपलं काम असून आपली राजकीय भूमिका कुटुंबापेक्षा वेगळी असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे ते देखील शरद पवार यांच्याकडून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. नंबर सहा, अहिल्यानगर या ठिकाणी अकोले मतदारसंघातील विद्यमान आमदार किरण लहामटे यांना अजित पवारांनी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे तिकीट मिळणार या आशेवर असलेले भाजपचे नेते वैभव पिचड यांचा पुरता हिरमोड झाला. त्यामुळे ते शरद पवार यांच्याकडून विधानसभा लढवण्यासाठी तयारी करतात, पण अमित भांगरे यांनी त्या ठिकाणची सीट आवळून धरली. पुढील विधानसभा मतदारसंघ येतो अमळनेर. अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी माजी अपक्ष आमदार साहेबराव पाटील हे रिंगणात असणार आहे. त्यांनाही शरद पवार गटाकडून निवडणूक लढवायची आहे. आठवं नाव येतं ते म्हणजे नाशिकमधील देवळाली विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे विद्यमान आमदार सरोज अहिरे या देखील पुन्हा एकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत म्हणजे स्वगृही परतण्याच्या चर्चा सध्या रंगू लागल्यात. त्यांनी जयंत पाटील यांच्या माध्यमातून शरद पवारांशी संपर्क साधल्याच्या चर्चा आहेत. मात्र त्या ठिकाणी शिवानी पवार मानकर तळ ठोकून आहेत. आता पश्चिम महाराष्ट्रातले दिग्गज नेते सोडचिठ्ठी देत असल्यानं भाजपची चिंता वाढली आहे. भाजपला कायमच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आव्हानात्मक परिस्थितीला सामोरं जावं लागलंय. पुणे, अहमदनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या सहा जिल्ह्यात एकूण सत्तर विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी एकोणचाळीस जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. यात काँग्रेसचे सत्तावीस तर राष्ट्रवादी काँग्रेसचे बारा आमदार आहेत. तर भाजप वीस आणि पाच जागांवर शिवसेनेचे आमदार निवडून आले होते. उर्वरित सहा जागांवर अपक्ष आमदार आहेत. यामुळे यातील अनेक विद्यमान आमदार हे सत्ताधारी पक्षांमध्ये असले तरी लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता महाविकास आघाडीने महायुती समोर एक मोठं आव्हान उभं केलंय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी आमदार महाविकास आघाडीकडे वळू पाहत आहेत आणि त्यामुळे पुढे जाऊन आता पितूर पक्ष संपल्यानंतर घटस्थापनेमध्येच पवार नेमके कोण कोणाला फोडतात हे पाहण्यासारखे. चर्चा अशी सुरू झाली आहे, पवारांनी म्हणजे सोडून गेलेले चाळीस होते, पवारांनी सोळाशे केले, म्हणजे पवारांकडून लढण्यासाठी सोळाशे उमेदवार इच्छुक आहेत. यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ आपण करणारच आहोत. मात्र या विषयामध्ये तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.